Babdya, अ हिरो, अरे सकाळपासून झोपलाय रे, चल आतमध्ये. हा चल, उठतो का? अ हिरो, हा काय मग, चल उठ उठ, चल चल. अरे सकाळपासून बसला बब्या, हा 10 वाजल्यापासून बाहेर आहे, इतक्या वेळ उन्हात असतं का खेळायचं कुठं? हा चल उठ उठ, चल चल, हा चल, हा चल उठ बरं, चल बाब्या. तू लवकर घरात पण येत नाही बाळा परत, आणि परत ते कबूतर काय आले केले की त्याला धराय जातो परत, मग त्याची भीती वाटते. हं कबुतराला धरशील का? कबूतर धरशील का आल्यावर? हं अरे Babdya, हे राजा, कबुतराला धरशील का? बघ ना, नाही म्हणणारच नाही, धरणारच आहे ना. Babdya, ए दादा, ए दादा, घरातला दादा, उठ चल उठ, अरे उठ चल. तर तुझं ना नाही, तू ऐकतच नाही बघ, तू हुशार असून सुद्धा असं करतो बघ ते. चल उठ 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 Babdya, ए राजा, चल चल.
मग संध्याकाळचा प्लॅन काय?
तेव्हा असे एकामेकाला लाथा मारता Babdya. ऐ अरे ऐकतच नाही रे, ऐकायचं काय काय. तू काय होय दादा आहे का तू? दादा आहे घरचा? हाय. <laughs> हं? Babdya, ऐ ऐ हिरो बबी, हसू नको, हसायचं नाही, तू मस्करीच करताय माझी. हा चल उठा शंभू, ए बाळा चल उठ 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 उठ, चल चल. अरे लय वेळ झाला बसला तरी. तो गोगी बी तसंच करतय त्यासारखंच. ते बघ भांडणं काय. चल उठ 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 रे, ऐक ना. बरं मी येऊ का Babdya? हे ते बघ, मी येऊ का मग? हं? <laughs> सोड सोड सोड. <laughs> चल लयच पोरग हुशार आहे, निघालं की टेन्शन येतं याला, रुसतंय है ना Babdya? चल बरं. ए ए हिरो, ए हिरो, ए हिरो, चल उठ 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 उठ.
Babdya, ए बब्या, ए बब्या, Babdya. अरे ते पारवा आला की परत धरतो त्याला, तो भीती वाटती. चल चल घरात उठ. किती वेळ का तुझ्यासाठी दिवसभर बसायचं का इथं? चला उठा, चल. हा चल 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 <laughs> चल चल. लाडाचं आहे, लाडाचं पोरग आहे, चल. हे बघ, याला काय झालं काय माहित. ए थांब इथं 15-20 मिनटं आणि घे त्यांना आतमध्ये. ये इथं. ते परत कबूतर आले की ते उड्या डायरेक्ट पकडते त्याला त्या दिवशी सारखं. उठ चल, उठा, चला चला चला. हुशार असतो Babdya, हुशार आहे ना तू बब्या? हुशार आहे ना तू राजा? हा मी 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 हे, मी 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 मी. दात बघू. चल बस झालं, उठ.